Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा. नमस्कार, मी गौरी. आपण पाहत आहात Sandhya Live. Kalyani Nagar येथे पोर्शे कार अपघात प्रकरणात पुणे पोलिसांनी अल्पवयीन कार चालकाची आई शिवानी अग्रवाल यांना अटक केली. यापूर्वी पुणे पोलिसांनी अल्पवयीन कार चालकाचे वडील विशाल अग्रवाल, आजोबा सुरेंद्र अग्रवाल यांना अटक केली आहे. हे दोघेही सध्या न्यायालयीन कोठडीत आहेत. त्यानंतर आज पहाटेच्या सुमारास पुणे पोलिसांनी शिवानी अग्रवाल यांना अटक केली आहे, अशी माहिती पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिली आहे. अल्पवयीन मुलानं पोर्शे कार बेधाडकपणे चालवून दोन निष्पापांचा बळी घेतला. यानंतर या मुलाला पोलिसांनी ताब्यात घेतलं होतं. मात्र त्याला पंधरा तासात जामीन मिळाला. यावरून समाज माध्यमांमध्ये आणि समाजातही मोठ्या प्रमाणावर संताप व्यक्त झाला. त्यानंतर पुणे पोलिसांनी या प्रकरणी त्याच्या वडिलांना आणि आजोबांना अटक केली होती. त्यापाठोपाठ या मुलाच्या आईला अटक करण्यात आली आहे. कल्याणीनगर अपघात प्रकरणात अल्पवयीन मुलाच्या रक्ताच्या नमुन्यांऐवजी अन्य दुसऱ्या कुणाचे रक्त दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला होता. या प्रकरणात ते रक्त अल्पवयीन मुलाच्या आईचेच असल्याचा संशय पोलिसांना होता. याशिवाय ससून रुग्णालयात या अल्पवयीन कार चालकाला आणल्यानंतर मोठी हेराफेरी झाली होती. अल्पवयीन मुलाच्या ब्लड सॅम्पलऐवजी दुसऱ्याचे सॅम्पल तपासणीसाठी पाठवण्यात आले होते. या प्रकरणाचा तपास सध्या पुणे पोलीस करतायत. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी मंगेश पाटे, पुणे. ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Sandhya Live news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.